आपल्या इतिहासात ना काही नावं अशी आहेत जी फक्त पुस्तकांमध्ये राहत नाहीत, तर एका संपूर्ण क्रांतीचं प्रतीक बनतात. पण गंमत बघा, कधीकधी अशी सर्वात महत्त्वाची व्यक्तिमत्व आपल्याकडून दुर्लक्षित राहतात. आज आपण अशाच एका क्रांतीज्योतीबद्दल बोलणार आहोत, सावित्रीबाई फुले. जरा विचार करा, हे शब्द कोणासाठी होते माहितीये? जे लोक रोज त्यांच्यावर दगड आणि चिखल फेकायचे, त्यांना त्रास द्यायचे, त्यांच्यासाठी. या एका वाक्यातूनच आपल्याला कळतं की त्यांच्यामध्ये किती अविश्वसनीय धैर्य आणि केवढा प्रचंड कणखरपणा असेल. आत्ता सावित्रीबाईंचं कार्य खरंच समजून घ्यायचं असेल ना, तर आपल्याला आधी थोडं मागे जावं लागेल. त्या काळात, त्या जगात जिथे त्यांचा जन्म झाला होता. चला, तिथूनच सुरुवात करूया. बघा, एकीकडे होतं त्या काळातल्या स्त्रियांसाठी ठरवून दिलेलं आयुष्य आणि दुसरीकडे होता सावित्रीबाईंनी स्वतःच्या हिमतीवर घडवलेला एक पूर्णपणे वेगळा, एक क्रांतिकारी मार्ग. या दोन्हीतला फरक खरंच जमीन अस्मानाचा होता. त्या काळातल्या रिवाजाप्रमाणेच त्यांचं लग्न अगदी लहान वयात झालं. म्हणजे विचार करा, 9 वर्षांचं वय आणि त्यावेळेस त्या पूर्णपणे निरक्षर होत्या. आणि खरं तर इथूनच त्यांच्या खऱ्या प्रवासाला सुरुवात झाली. त्यांच्या आयुष्याला खरी कलाटणी मिळाली ती लग्नानंतरच. इथून पुढे सुरू झाला त्यांचा शिक्षणाचा प्रवास आणि ज्योतिरावांसोबतची एक अशी भागीदारी जिने पुढे जाऊन इतिहास घडवला. हे ज्योतिरावच होते ज्यांनी सावित्रीबाईंमधली शिकण्याची ती तीव्र इच्छा, ती तळमळ ओळखली. त्यांनी केवळ त्यांना घरी लिहायला वाचायला शिकवलंच नाही, तर एक शिक्षिका बनण्यासाठी पूर्ण पाठिंबा दिला. त्या काळात हे एक खूप मोठं आणि धाडसाचं पाऊल होतं. आणि हा बदल किती झपाट्याने झाला हे तर बघा, म्हणजे एक निरक्षर बालवधू ते अवघ्या एका दशकातच सुमारे 150 मुलींसाठी 3-3 शाळा चालवणारी प्रमुख. हा प्रवास खरंच थक्क करणार आहे. पण अर्थातच हा प्रवास काही फुलांच्या पायावाटेवरून झाला नाही. त्यांच्या या कामाला समाजातून प्रचंड म्हणजे प्रचंड विरोध झाला आणि त्यांना मोठ्या आव्हानांना सामोरं जावं लागलं. त्यांचं काम किती क्रांतिकारक होतं याचा अंदाज येतोय का? विचार करा, ज्या समाजात स्त्रियांना आणि तथाकथित खालच्या जातींना शिक्षण घेणं हे पाप मानलं जायचं, तिथे मुलींसाठी शाळा सुरू करणं हे एका मोठ्या बंडासारखंच होतं. आणि हा विरोध फक्त रस्त्यावरचे लोकच करत होते असं नाही. सगळ्यात मोठा धक्का तर त्यांना घरातूनच बसला. खुद्द ज्योतिरावांच्या वडिलांनी दोघांना घरातून हाकलून दिलं. त्यांच्या निश्चयाबद्दलची एक गोष्ट तर खूप प्रसिद्ध आहे. सावित्रीबाई रोज शाळेत जाताना आपल्यासोबत 2 साड्या घेऊन जायच्या. का? कारण रस्त्यात लोक त्यांच्यावर चिखल, शेण फेकायचे. मग शाळेत पोहोचल्यावर ती खराब झालेली साडी बदलून स्वच्छ साडी नेसून त्या मुलींना शिकवायच्या. विचार करा, काय निश्चय असेल हा. पण या कठीण काळात ते एकटे नव्हते. उस्मान शेख आणि त्यांच्या बहीण फातिमा बेगम शेख यांनी त्यांना आधार दिला, आपलं घर दिलं. आणि फातिमा शेख यांनी तर सावित्रीबाईंसोबतच ट्रेनिंग घेतलं आणि त्या भारताच्या पहिल्या मुस्लिम महिला शिक्षिका बनल्या. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
पण सावित्रीबाईंचं काम फक्त शाळा उघडण्यापुरतं किंवा शिकवण्यापुरतं मर्यादित नव्हतं. नाही, अजिबात नाही. त्यांची क्रांती खूप व्यापक होती. त्यांनी समाजातील जवळजवळ प्रत्येक अन्यायी प्रथेला थेट आव्हान दिलं. विधवांचं केशोपण म्हणजे त्यांचे केस कापण्याची अमानुष प्रथा, त्याला विरोध करण्यासाठी त्यांनी थेट नाभिकांचा संप घडवून आणला. बालहत्या थांबवण्यासाठी बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केलं. अस्पृश्यता तर त्यांना अजिबात मान्य नव्हती, म्हणून त्यांनी स्वतःच्या घरातला पाण्याचा हौद सगळ्यांसाठी खुला केला. आणि हे सगळं करत असताना दुष्काळ पडला तेव्हा त्यांनी गरिबांसाठी तब्बल 52 अन्नछत्र चालवली. म्हणजे त्यांचं काम किती मोठं होतं याचा अंदाज येतो. आणि या सगळ्या कामाला एक दिशा देण्यासाठी, एक संघटित रूप देण्यासाठी फुले दाम्पत्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. याचा मुख्य उद्देश होता समाजातील दुर्बळ, शोषित घटकांना त्यांच्या हक्कांसाठी जागं करणं आणि समानतेसाठी लढणं. आणि ते फक्त बोलायचे नाही, तर तसं वागायचे सुद्धा. त्यांना स्वतःचं मूल नव्हतं. त्यांनी एका ब्राह्मण विधवेच्या मुलाला, यशवंतरावला दत्तक घेतलं. म्हणजे विचार करा, जातीपातीच्या भिंती त्यांनी आधी स्वतःच्या घरात तोडून दाखवल्या. ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य दुसऱ्यांसाठी वाहिलं, त्यांचा शेवटही तसाच निःस्वार्थ होता. चला तर मग आता बघूया त्यांचा हा वारसा, ही क्रांतीची ज्योत कशी आजही तेवत आहे. हे वर्ष होतं 1897. पुण्यात प्लेगच्या साथीनं थैमान घातलं होतं. तेव्हा सावित्रीबाई आणि त्यांचे दत्तक पुत्र, जे आता डॉक्टर झाले होते, यांनी आजारी लोकांसाठी एक दवाखाना सुरू केला. एके दिवशी त्यांना कळलं की एक लहान मुलगा प्लेगने आजारी आहे. क्षणाचाही विचार न करता सावित्रीबाई स्वतः धावत गेल्या, त्या मुलाला पाठीवर उचलून दवाखान्यात आणलं. पण या सगळ्यात त्यांना स्वतःला प्लेगची लागण झाली आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. शेवटच्या श्वासापर्यंत फक्त आणि फक्त सेवा. आणि म्हणूनच त्यांना क्रांती ज्योती असं म्हणतात. क्रांतीची ज्योत, ज्यांनी अज्ञानाच्या अंधारात ज्ञानाचा प्रकाश आणला. त्या गेल्या, पण त्यांचं काम, त्यांचा वारसा आजही जिवंत आहे. आज त्यांच्या नावाने स्मारक आहे, टपाल तिकीट आहे, इतकंच काय, पुणे विद्यापीठालाही त्यांचंच नाव देण्यात आलं आहे. यावरूनच त्यांचं महत्त्व आजच्या काळातही किती आहे हे आपल्याला दिसतं. सावित्रीबाईंची ही गोष्ट आपल्याला एका मोठ्या प्रश्नाकडे घेऊन जाते. आपल्या इतिहासात असे आणखी किती नायक असतील, किती नायिका असतील, ज्यांनी समाजासाठी खूप काही केलं, पण ज्यांना आपण विसरून गेलो आहोत. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?